संगमनेरमध्ये आज लेख वाचवा अभियान सुरू करण्यात आलाय तसेच हजारो विद्यार्थिनी एकत्र येऊन बदलापुरच्या घटनेचा यावेळेस हजारो विद्यार्थिनी आंदोलनात सहभागी झाल्या होत्या आणि लेख वाचवा लेखींना संरक्षण द्या अशी मागणी यावेळी आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांकडून करण्यात आली आहे

मुलीमुळे झालंच पाहिजे काळापासून समाजामध्ये अतिशय समाज कंटकाने मानलं आहे महिलांना मेबी बी पालकांत देण्याचा प्रयत्न केलेला वाद केले गेले त्यामध्ये अनेक लाखो मोठ्या होली मुली घ्या हत्या झाल्या आता कश्मीर काय मुली जन्माला आलेले आहेत त्यामध्ये लोकच हवं आहे कारण की गटनेनुसार आम्हा महिलांना मुलींना हे सगळे आता अवकार दिलेले आहेत आणि जो आम्हाला घटनेमध्ये जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार मिळावण्याचं काम आता चालू आहे असं आम्हाला वाटत आहे कारण आम्हाला स्वातंत्र्य मिळालं आज अगदी स्पेसमध्ये सुद्धा सुमिती दिली कधी आम्ही उपयोग करणार नाही परंतु आम्हाला न्याय मिळायला पाहिजे जिवंत जाणं नंतर गर्भामध्ये असतानाच मारणं प्रत्येक ठिकाणी मुलीला हीनतेची वागणूक दिली जाते आणि जे समाजामध्ये विकृत पुरुष आहे किंवा समाजामध्ये जे समाज खंडक आहे त्यांना असं वाटतं की ह्या मुली परत बघितल्या मुली घाबरलेल्या आहे शाळेत जावं की नाही पालकांना वाटतं मुलींना शाळेत पाठवावं की नाही अगदी मुलींनी घरा बाहेर पडावं की नाही मुलींनी जगावं की नाही मुलींनी जन्माला यावं का नाही अशी स्थिती झाली माझं लहानपण आठवलं आहे मी आता बासष्ट वर्षांची आहे माझं लहानपण आठवलं मुक्तपणे फिरत होते मुक्तपणे शाळेत जात होते शाळेतनं वस्त्यांवरनं आम्ही शाळेत जात होतो पण कुठल्या प्रकारचा धक्का आम्हाला कधी लागला नाही इतकं चांगलं जीवन आमचं गेलं परंतु आता या सगळ्या छोट्या मुली कस जीवन करतील याची आम्हाला काळजी घ्यावली आहे इतक्या छोट्या मुली संस्कृती घटना घडून दोन महिन्याच्या चार महिन्याच्या चार वर्षाच्या पाच वर्षाच्या कळ्या त्यांना तुम्ही असं करताय का होत आहे तेव्हा सरकार